तर आज आम्ही निघालेलो होतो माझ्या भाच्याच्या बारशासाठी. सगळेजण छान रेडी झालेले होते, पण मी तिथे जाऊनच रेडी होणार होते. तर सगळे आपली बच्चे कंपनी बसलेली आहे गाडीत आपापली सीट पकडून. <laughs> तर नील देखील बसतोय. अन्वीला तर फक्त पाठीच बसायचं असतं, तिला पुढे बिलकुल बसायचं नसतं आणि नीलला पुढे बसायचं असतं. दोघांचं उलटसुलट आहे. त्यानंतर आम्ही आलो होतो नरसोबाच्या वाडीमध्ये. खूप छान आहे इथे नदी वगैरे बघायला खूप छान वाटतं. त्यानंतर पोचलो हॉलवर, सुंदर अशी रांगोळी काढलेली होती. त्यानंतर भाच्याला आणि त्याच्या मम्माला भेटलो. मम्मा तर खूप जास्त सुंदर दिसत होती. त्यानंतर खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं, बघू शकता मस्त असं डेकोरेशन केलेलं होतं. सगळे पाहुणे मंडळी आलेले होते, सगळ्यांशी भेटून खूप छान वाटलं. आणि हा होता माझा लुक, थोडासाच कॅप्चर झाला आहे. मी सगळ्यांचं शूट घेण्यामध्ये बिझी होते, त्यामुळे माझा लुक थोडासा मला दाखवता नाही आला. तर झाली आहे बाळाच्या मम्मा पप्पांची छान अशी एंट्री.
डोळे त्याचे छोटे छोटे कान, हिले हिले डोळे त्याचे छोटे छोटे कान, लाल चुटूक ओठ त्याचे इटुकले इटुकले, गोरा गोरा रंग त्याचा, जशी दुधावरची शाई.
तर चला भेटूयात आपण बारशाच्या पार्ट 2मध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Stay tune, bye bye.
क्षणात कुठे क्षणात.